सोलापूर शहर आणि जिल्ह्याला पावसानं झोडपलं आहे सीना नदीला महापूर आल्याने सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी मातीत गेला आहे शेतकऱ्यांना आणि खेड्यातील नागरिकांना सर्व स्तरातून मदत करण्याच्या कार्याला अगोदर प्राधान्य जात आहे शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे व वा त्यांच्या पक्षातील प्रमुख नेते सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यात जाऊन खेड्या पाड्यातील लोकांना अन्न धान्याचे कीट वाटप करत आहेत उत्तर सोलापूर तालुक्यातील पाकणी या गावात जाऊन एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाकडून अन्न धान्याचे सोलापूरचे जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद यांना कॉल केला जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद यांना फायलावर घेण्याचा प्रयत्न केला या गावाची लोकसंख्या इतकी मोठी आहे कलेक्टर साहेब प्रशासनाकडून खूपच कमी संख्येत किट वाटप केलं आहे जिल्हा अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उत्तर देताना म्हणाले आम्ही शक्य होईल तितकी मदत करत आहोत तुम्ही सध्या त्या गावात आहात तर तुम्ही किती किट आणले आहेत त्यावर ज्योती वाघमारे यांनी तोंड घशी पडल्या तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावात ज्योती वाघमार यांनी शिवसेना पक्षाकडून फक्त दोनशे किट वाटप करण्यासाठी आल्या होत्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फोन करून बोलताना उलट ज्योती वाघमार यांना खडे बोल सुनावले आता हे राजकारण करण्याची वेळ नाही तुमचं राजकारण नंतर करा मंगलवारी किंवा गुरुवारीपासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना धान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत त्या उद्या पर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होणार आहे होत आहे कारण धारेशिवाणी आयल्यानुसार मोठा मनुष्यात्राय ना तुम्ही बोला कलेक्टरशी नाही सर मी समजून आहे सम्झा लेकिन तो तो सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कस मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय का आमच्या शिवसेना सर मदत घेऊनच आलो आहे सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करत दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम होत सर आम्ही मदत करायला आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढं होत नाही मला किट घेऊन आलोय साहेब आम्ही तिकडे घेऊन आलोय तू साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब तिकडे किट किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किती किती लुगयात साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट अरे तू तुम्ही तर इथे जरा पूर्ण महाराष्ट्राचे चित्र तुम्ही नाही आहात ना तिकडे किती लोक आहेत आता

साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला आहे आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आहे मदत करण्यासाठी चालू साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करायचं आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच कर करू आमच्या परीने जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब ताकद लागलंय लोकांना तुम्ही नाही आता वाढवा हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय